हो का इथपर्यंत, हो का आलं ह्यांच्या अंगावर नाचत माझी देव जातो नाका परत.
मात्र या भूतलावरती येऊन ठिकाणी या ठिकाणी इथं घडत असतं.
तर नमस्कार मित्रांनो, मी गणेश Ganesh Lakade या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण चाललोय कुसेगाव या ठिकाणी असणाऱ्या श्री क्षेत्र भानोबा देवस्थान यात्रेसाठी. तर आपण या ठिकाणी देव-दानव युद्ध पाहण्यासाठी चाललेलो आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही या ठिकाणी आलाय का हेही नक्की सांगा. तर चला सुरू करूया.
कसं वाटतं, कशाला लगेच हे करायचं?
अहो, द्यायचा ना.
नाही नाही, मला ते अकाउंट ते जास्त थोडं हेच वाटलं, त्यामुळे म्हटलं नको हे करायला.
इथंच आहे.
ऐका ना, ए, अरे देव निघाल्या, खेळू नका नाही त्यांना. तुम्ही त्याला खेळायला लावलंय, बघत बसलाय.
हे चांगल्या गोष्टी नाही या. हो, पाटसकर मंडळी, या सहकार्य, या पाटसकर. हे चांगल्या गोष्टी नाही, देवाला हे मान्य नाही. अरे आम्ही तुम्हाला कसं भाडू भाडू सांगतो, देवाला मान्य नाही. अधिकारी पद्धत देव अधिकारी पण मान्य आहे का देवाला?
देवाचा जे पारंपरिक नृत्य आहे, त्या ढोलावरती बाबादेव त्या काळामध्ये ते नृत्य केलं जायचं. आज ते त्याच पद्धतीनं त्या ढोलाच्या चित्रावरती आमच्या लाखांचा प्रमाण त्या ठिकाणी पाहतोय. आमचा
गाडी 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 गाडी.
आपण अनेक वेळा टीव्ही अनेक सोशल मीडियावरती हे युद्ध पाहिलेले, परंतु मात्र या भूतलावरती येऊन ठिकाणी या ठिकाणी इथं घडत असतं.
<laughs>
आतापर्यंत मोलाचं सहकार्य केलेलं आहे. थोड्याच वेळात देवदानव
मुलांचे हात तुटू नका आणि चोरांपासून सावध राहा. या चोर या गर्दीचा फायदा घेऊन चोर काही काही गोष्टी करत असतात, परंतु आमच्या भानोबा देवाच्या शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. तरीही आपण अगदी सावधानता.
तरुण मंडळ सर्वजण त्यामध्ये लक्ष घालून तरुण मंडळाला विनंती आहे, वरती माळावरती बॅग कमी पडलेले आहे. काल तस्कर मंडळाला तस्कर मंडळींचा मी आभार व्यक्त करतो. आतापर्यंत आपण मोलाचं सहकार्य आम्हाला केलेलं आहे आणि तेथून पुढे राहिलेल्या उत्तर आपण मोलाचं सहकार्य कराल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सर्व पंचक्रोशीतील तरुण मंडळाचं स्वागत करतो. आणि या ठिकाणी आपले योगेश रुपनर
दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट.
हेलिकॉप्टर या ठिकाणी येत आहे. या ठिकाणी याचे सोहळा त्याने पाहावा असा आगळा वेगळा सोहळा आपल्या दौंड तालुक्यातील कुसेगाव या ठिकाणी व खेड तालुक्यातील कोळणे या दोन गावामध्ये भानोबा देवाचं देव-दानव युद्ध आपल्याला पाहायला मिळत असतं. आणि हे देव
ह्यांच्या अंगावर नाचत माझी देव जातो नाका परत.
आपले नाना काका, नाना काका कुठे असतील? नाना काका जात हे पाहण्याचा क्षण आपल्या समोर प्राप्त झालेला आहे. तरी या हा क्षण आपण डोळ्यामध्ये टिपावा यासाठी आपण सर्व सुखसुविधा या ठिकाणी.
धन्यवाद. भानोबा भानोबा देवाच्या अवतीभोवतीची गर्दी कृपया कमी करा. तिथं असणाऱ्या तरुण मंडळाला विनंती, देवाला मोकळी जागा करून पटपट पुढे देवाला घेऊन जावा.
देवाच्या भोवताली गर्दी करू नका, देवाला जाण्यासाठी जागा द्या. या भानोबाच्या यात्रेच्या दुसऱ्या दिवशी आहे. या ठिकाणी दोन ते तीन तास या ठिकाणी गाडी पळून राहणार आहे. आपल्याला विनंती आहे, भानोबा या ठिकाणी मंदिराच्या डाव्या बाजूने गाड्यांच्या दिशेने चाललेले आहे. बा काय सत्व आहे भानोबा चेहऱ्याकडे पाहिलेले, काय तो राग असेल. आणि आमच्या तरुण मंडळाने तस्करांनी आपला वेशभूषा परिधान केलेले, डोळ्यामध्ये काजळ घालून आलेले, भानोबादेवाने वचन दिलेले, मी तारणार मीच आहे, मारणार झालेला प्रसंग कळवला आणि मी पुन्हा माझ्या गायींकडे जातो म्हणून निघालेले. देवाचं सत्व काय? भानोबा सत्वाचं आहे. आचार्यांनी मनीष शितोळेंनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी पांघराचं आणि अंगाराचं काय नातं आहे? देव पांघराचं आहे पण गुन्हा अंगाराचं आहे. पहा मंडळी, पांघराचं झाड उगवलं, त्यातून मुखवटा तयार केला आणि मुखवटा तयार करून खऱ्या अर्थानं काय होणार आहे भविष्यात हे देखील भानोबादेवाने सांगितलेलं. आई आणि गाई परत आपला परतीचा प्रवास आईकडे आपल्या वाड्याकडे आलेले, कोळेकर बंधनच्या सगळ्या समोर आलेले. गाय दिसतीया, आई दिसतीया आणि आईच्या हातामध्ये असणारा मुखवटा भानोबा देवाचा दिसतोय. काय घडलं?
लहानचं लेकरू लहानाचं मोठं केलेलं मामांना देखील समजेना. सगळा इतिवृत्तांत आईने सांगितलेला आहे. आणि सांगत असताना सांगत असताना या
आणि आपल्या उत्तरार्धामध्ये सगळे या ठिकाणी
देव कुठं?
सहकार्य केलेले आहे आम्हाला, अशाच प्रकारचे सहकार्य हे या भानोबा यात्रेच्या उत्तरार्धामध्ये देताल. अशा प्रकारचे
काही जण उठत्यात, काही जण नाही उठत.
पूर्ण करण्यासाठी आपल्या सहकार्यांची गरज आहे आणि या सहकार्याच्या माध्यमातून आपल्याला या भानोबा देवाची सेवा करायला मिळेल. आणि या सेवेसाठी आपण काय कराल, या भानोबा देवाचं भव्य दिव्य मंदिर उभारत असताना त्याला जवळजवळ दोन ते अडीच कोटी रुपये अजून लागणार आहेत. आणि या
पोलीस प्रशासनाला विनंती आहे, आपण मंदिरामध्ये त्या ठिकाणी गडी उठवायचं काम चालू झालेलं आहे. मी तरुण मंडळाला विनंती करतो, गडी उठवायचं काम चालू झालेलं आहे. या ठिकाणी ज्यांच्या हातामध्ये काठी आहे हातांनाच दर्शन दिलं जावं.
गुणवंत ज्यांच्या हातामध्ये काठी आहे ना त्यांना दर्शन द्या. अण्णा काल लय गर्दी झाली, सगळ्यांना दर्शन मिळालं पाहिजे. सर बोला, सर गौतम सर बोला.
ताजी ताजी अकराशे साठ तस्कर मंडळी या ठिकाणी जमीनदोस्त झालेले आहेत.
अकराशे अकराशे साठ अकराशे साठ तस्कर मंडळी या ठिकाणी पडले.
मी सर्व पंचक्रोशीतील तरुण मंडळांचं आभार मानतो. आज अकराशे साठ दानव या ठिकाणी पडलेले आहेत आणि यांना उठवण्याचं काम चालू झालेलं आहे.
अकराशे साठ अकराशे साठ
काल बाराशे पाच आणि कुसेगाव ग्रामस्थांच्या वतीने सर्व तस्कर मंडळीचे असतील, सर्व यात्रेकरूंचे असेल आणि पंचक्रोशीतील सर्व.
आगमन झाल्यापासून सर्व कुसेगावकर मागील तेरा दिवस अतिशय आनंदामध्ये कुसेगावमध्ये आनंदाचं वातावरण होतं. त्यानंतर भानोबा देवाचे मामा बसाजी पवार यांचा यात्रा उत्सव झाल्यानंतर काल पहिला दिवस देव-दानव युद्ध.